पाणी आणलं.
अगं पाणी तुला द्यायचं असतं मामाने, तू आली म्हणल्यावर तूच मामाला पाणी घेऊन आली या.
येत येत पाणी पत आली काय? ओमेने आले आले ही दिलंय मायापाशी.
मी तू मध्ये तू
झाडाखालीच बसले बघा सगळी.
आता माझी बॉटल दे.
कुठे या?
मला द्यायचं का? वैरणीला दिलं वय बॉटल ती.
आले आले गाडीवरून उतरल्या उतरल्या मला ही दिलंय बघा.
आला व्हिडिओला सुरुवात कर, सुरुवात तरी कर काहीतरी
दे मला. मला आज दे.
तुला वय.
बोलून डायरेक्ट हो की माझ्याकडे
ए, तिचं
काय काय आता 2 तास लागते ह्याला ओळख व्हायला.
तर मी आता व्हिडिओला सुरुवात करते.
दोन एक तास लागत असतात
डायरेक्ट गाडी बी आला
तर बघा आज मस्तपैकी आज होता बघा माझा इंग्लिशचा
लवकर. काय होतं ते विसरून जाते गेल्यावर,
अरे वा वा वा.
पेपर, लय भारी गेला.
विसरून जाते.
आम्हाला तर सगळंच पेपर लय भारी जातात.
ए पोरी,
आणि आज बघा अचानक मामा मामी सगळे आले
चल चल चल, हाताकडे करायला
हे कोणाला आणलंय
हा
बघा, लय भारी वाटतंय.
या?
फोन केला होता.
मामाला.
फोन केलं तसं नसतं म्हणायचं.
खरं आणलंय होय? खरंच आहे. बघू तुझ्या होटाचं, बघू झालं का बरं होट होट होट.
कुठं झालं का बरं?
हा तू आली का बघा या.
हा आता बघते की.
अयो अयो तू आली का बघा. चांगलीच भांडती का त्याला.
झालं बरं, लगात येत होतं, काय करत होतं लगात येत होतं.
हा?
नंदा मामीचा कॉल येतोय काय बड्डेला उद्या जायचं.
बर्थडेला
मला पण आलता मामीचा फोन मगाशी.
ए दुर्ग्या, ए दुर्ग्या, हे
चला घराकडे चला.
हो खाली तोडला पाला.
काय आणलाय बघा इथं, काय काय आणलं या?
वडापाव शेव चिवडा
वडापाव नाही तुला अर्धा आम्हाला मार.
गरम गरम वडापाव आहे त्यातलं
चला चला घरी चला.
आम्हाला चोरून खात होती काय पाणी देत होते.
गरम गरम आहे ते वर दे दे इथंच खाऊ दे की.
खावा लय भारी.
नाही तिकडे चल की, ती उष्ट करून बघ, त्याने सगळं घेऊन गेला.
बाटली तू घरात ठेवली का बाहेर ठेवली?
व मी उष्ट करू नको बाळा.
अगं घरात.
चला उठा, चला.
हो.
अगं चल हो ही माय
अयो पोरगा नव्हतं पाणी पिती होय.
चलो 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 चलो.
मांडव बसली. मी बसली बघा झाडाच्या काय म्हणते ह्याला, चल उठ झाक्यावर.
झोपली नाही होय. फ्रीज मध्ये ठेवायला गेलाय.
अगं थांब, सोड
तर
मांजर कसं धरते.
सोड.
चला आज आहे ना आपण फ्रीज आणलेला आहे बघा, तुम्हाला दाखवते.
हा मगाशी दाखवलाय.
हा नाही दाखवला, दुपारी आणलाय.
दुपारी नाही सकाळी.
चल तिला घे, चला. तर आज बावड्या प्रियंका ही सगळी अचानकच आले बघा. सहज फोन केला बावड्या, म्हणला काय आज तुझ्याकडेच येतो, ये म्हणलं, लगेच आला. तर बघा फ्रीज आणलेला आहे.
चालू केला का?
हा
गार झाला का?
त्याला फिटिंग करायची त्यामुळे बाहेरच लावलाय सध्या.
तर हे फ्रीज आहे ना, हा
हा होतोय की गार.
होतंय की.
हा
हे बघा हे असा फ्रीज आहे.
ती वाढवायचं असतं इथं कुलिंग.
हा, कुठं ते आता?
हा आहे की तिथं.
ठीक आहे का? इथनं वाढवायचं त्याशिवाय ती गार
तिथं नाही वरती वरती टाकला असं असं.
हे वरती गाड
इथं कुलिंग वाढवलं की होतंय गार.
ते कुलिंग वाढवायचं. हा
सगळं फ्रीज नीट दाखवा. आजच मला एक कमेंट आली, ताई तुम्ही पण फ्रीज घ्या म्हणून, कारण आता उन्हाळा चालू झालाय, त्याच्यामुळे थंड पाणी प्यायला चांगलं राहील आणि माळवं ही घेतलेलं आणलेलं हे पण चांगलं राहील.
माळव बाहेरच ठेवलं.
<laughs> आहो ते
नाही गरज नाही काय
नाही आज आहे ना, याला आजच आणलंय ना, त्याच्यामुळे म्हणलं तू आल्यावर तू येणार आहे, तर नंतर घरात ही करून ठेवा म्हणलं, घ्यावं.
फिटिंग ही केल्यावर चांगलं सध्या.
आता असं
तर याच्यात काहीच ठेवलेलं नाही अजून.
मी बसते ह्याच्यात.
आणि तू बसते, जॅक्या बसला होता मगाशी जाऊन, जॅक्या झोपला होता त्याच्यात.
आता मांजरात बसलो होतो आतमध्ये, काय कसं
मी उघडलं, जॅक्या पटदिशी गेला आणि झोपला. तर कसा वाटला फ्रीज बघा.
ए मम्मी इकडे.
काही नवीन फ्रीज आणलेला नाही, जुनाच आहे हा, म्हणजे दाजींच्या मित्राचा आहे.
पोपळाच एवढंच आहे का?
हा याच्यापेक्षा मोठा आहे
पोपळाच एवढंच आहे.
ह्याच्यापेक्षा मोठा आहे.
बोंबलतचा.
होय, असा.
हा याच्यापेक्षा मोठा आहे.
ती आरमानी होते का
ह्याच्यात असं ठेवायचं असतात.
हा, पण ही आणलाय बघा, तर स्वस्तच भेटला, चांगल्यामध्ये भेटला बघा.
अयो डुंग्या.
तर चांगला आहे का नक्की सांगा. थांब एकदा नीट दाखवत आहे सगळं, कप्प पण सगळं जिथल्या तिथं येतं. ओके, की बघा
केलं बघ, केलं बघ.
तिकडचं आहे ना तसं.
याच्यात हे ठेवायला काय सुद्धा ठेवलं नाही.
आणि नवीनच आहे, काय नाही.
कालच बुधवार झालाय, तर माळव हे सगळं तसंच आहे. केळी द्राक्षी हिचं खायला ते टरबूज ती पण काहीच ठेवलं नाही याच्यात. आता याला घरात ठेवायचं, बावड्या आलाय तर, आणि सगळं नीटनाटकं व्यवस्थित करून घ्यायचंय.
नको नको.
तर चांगलं आहे ना? चांगलं आहे ना?
एक नंबर मस्त आहे,
हा,
नाही अजून नाही.
चांगला आहे कलर पण चांगला आहे.
चांगलं आहे ना?
काय
हा?
बरं मापात आहे, डबल डोरचा.
इकडं इकडं दे की माझ्याकडे.
ओक, ओक, ओक. ओक इकडे यांचं. अरे ही पहिलं वडापाव,
माझ्यासाठी आण.
हा.
वडापाव गार व्हायला ठेवू काय?
मामासाठी, मामासाठी पाचते का मामाला?
काय वडापाव भाजतात गार व्हायला ठेवू काय?
भेळ पण आहे त्यात, त्यात भेळ पण आहे खाली.
मी ठेवला.
ठेवायचं नाही, गार व्हायला नसतं ठेवायचं, गरम गरम खायचं असतं तो वडापाव.
आयो काय करणार, अरे गार नाही करायचं. बूट काढ बाळा बाहेर.
तर ही बघा आता ना, ही सगळं, ए, ती ग्लास खराब आहे, ती ग्लास खराब आहे, याच्यात घे.
ओके.
इथं ना बघा, आता ही केळी अशीच ठेवली, द्राक्षे अशीच ठेवले, इथं कोथिंबीर आहे, टरबूज, भोपळा, ही शापू चुक्याची भाजी, कारली, ही चक्कू, आणि याच्यात आहे ना सगळं माळव आहे बघा. ही ना असंच ठेवलं तर गाजर, तंबाटी, गवार, फ्लावर, भेंडी आणि वांगी, अजून त्याच्यात अद्रक ही आहे. तर ही खायला ना मी इथं ठेवते, नाहीतर मण्या गोल्या आलेत बघा, इथं
बस बस
चप्पलच आहे इथं.
ठेवलं. तर कसं काय वाटली भाड्याची यांची एंट्री?
बस.
एका एकीच म्हणजे शंभूला ताई बोलत होती स्वीटी त्या
माझं बोलणं चालू होतं बघा बाह्याला आणि अचानकच आली.
अचानक नाही, मला माहिती होतं की येणार आहेत ना, अचानक नाहीत आली, माहिती होतं ना.
मग कॉल कट करूस तर व्हिडिओ घेऊस तर का ग बाय.
चलो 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 चलो, ठीक आहे, माझ्याकडे येणार या.
धर धर हे धर धर मामा. बाहेर पी अजून, धर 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 धर. अगं पिऊ दे थोडं.
आई आई बसलीत पिक्चर बघत, मराठी पिक्चर लागला
धर की.
आई बसली
या.
बाटली नाही, धर हे धर.
का? आई तिकडे झोपली बघा, मराठी पिक्चर लागलाय.
सासूबाई पिक्चर बघत बसले, बाहेर कोण कोण आले त्यांना खबरच नाही, बाहेर कोण कोण आले खबरच नाही
सून असावी अशी.
असं किती तिकडं.
तुम्हाला.
नाही नाही मामा. हा
मला तर राधिका आता ना मला स्लाइस देणार. स्लाइस आहे का माझा आहे? थांब, माझा आणलाय वय.
माझा आहे.
तोंड हातात धुवून आली. मग कस काय, बरं आहे का बावड्या? बरं आहे का?
बरं काय काय आता उद्याच्या राधूला सुट्टी या.
हा
कसलं ग्रँड फादर डे.
हा,
आव grand
मग काय
grandfather day,
grand
grandfather father पण नाही,
ग्रँड फादर म्हणजे आजोबा.
तेच की.
हा,
good Friday, good Friday,
good Friday काय? ओके, असं माझं होतं, बघितलं का? काय कळत नाही, ताईचा कॅमेरा चालू झाला की असंच होतं.
बाकी झोका खेळायला गेली.
ग्रँड फादर म्हणला काय आजोबाचा दिवस आहे काय? नाही पण ते काय good Friday,
good Friday आहे.
Good Friday.
good Friday.
चला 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 चला.
हा मस्त, वर्षात एकदाच येतो ही शुक्रवार, एकदम छान शुक्रवार असतोय.
काय असं नेमका?
काय माहित आता काय नक्की काय होतंय काय ते,
आणि प्रत्येक वेळेस शुक्रवारीच येतो का?
बोल.
त्याला दे, त्याला दे, त्याला दे.
पण वर्षातला वेगळा शुक्रवार मला बघायचं उद्या नक्की
लय त्याने लय पेलय.
प्यालाय का?
वरण सोनं फिण्या पाऊस पडतोय का काय.
कशाच काय, सगळं दिवस सारखंच.
मग आता जर वर्षी एक सण म्हणून असावा असा.
अरे ग्लास आणा, पेला आणा.
वारांना पण त्यांना पण जाण काय आहे की जीव पिऊ काय त्यांना त्यांना पण असं बाहेर
हिचं काय चाललंय दुर्गा माव? तुझं काय चाललंय बाबू?
ते थांब की.
काय चाललंय?
हळूहळू रील धरली घेतली आता,
हा, आणा आणा
हा
धरली धरली.
आणा आणा आणा, चला चला.
आला का? मला द्याला का? मामी राहिली, मी राहिली. धर कॅमेरा.
अयो, काय आले की डुग्या हो? ए डुग्याने पाणी दिलं मला.
हा दिलं का?
पळाली.
हम्म. धर. पिली बाद झालं.
घरात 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 घरात.
आता हे मागते.
होय, मग घरात दे की घरात.
हिला द्या.
हिला पाजते मी हा.
हा, घरात दिसते.
आईस्क्रीम खाल्ले त्याने.
घरात ठेव की आधी, घरात ठेव की आधी, घरात ठेव की.
भाऊ, तुम्ही घेतलं का? होय भाऊ, घेतलं का?
हा नाही घेतलं.
नाही आवडलं तिला.
आता हे ना दुर्गाचं एवढंच राहिलंय, तर ही गरम होऊ नये, थंड राहावं म्हणून आहे ना मी याला
मी घेतलं घेतलं. हा, तसं नसतं काढायचं, थांब.
हा हा.
फ्रीज मध्ये ठेवते आता.
तू प्यायला, तू नको लय पिऊ, सर्दी होईल.
हा
बरं.
म्हैस किती तुला नीट घेता येईना, नीट हे करता येईना.
गार थंड थंड हवा येते. दुर्गाचं इथं ठेवलंय बरं का फ्रीज मध्ये, दे ना ठेव, तिला नंतर पाजायचं.
काय अगं?
हा? आणि ताशा आता तू बाटल्या भर आणि सगळ्या याच्यात ठेव आणि सगळं माळवं आणून याच्यात मी आणू का?
आहे का ओम? किती पितो अरे? मम्मी आता माळवट होती.
अभ्यास करायला आणलंय का दप्तर? अरे
हा?
ही गार
वा, दे रे पुरे.
याला घरात घ्यायचंय पण
नाहीये इतकं.
ये हिने दप्तर करा, अभ्यास करा, हे आलं दप्तर आणलंय.
इथंच ठेवते. खरं काय राधिका?
सर्किट आहे.
वाव.
आणखी वय आहेत का? बटन आणलंय काय?
तर याच्यात आहे ना मी ना आता ठेवून देते, बघू आपण.
का गोल बटन आणि कुठे
नाही
मी पण दूध आणि ते आणलंय ताई.
तुझी पाटी आहे का?
आणलंय का? ठेवा मग फ्रीज मध्ये.
भाजी आणली शिल्लक राहिलेली, मटके आणली भिजलेले.
अद्रक इथं ठेव.
होय, पेन्सिल कुठे आहे तुझी?
मटके आणले भिजलेले.
अगं.
होय तुझी गाजर
हाय हाय.
थांब, घेतलं, घेतलं की घे की त्यात
की तर काय.
माझी गाजर.
ठेव पिशवी. घे, घे.
वांग्याची सकाळी भाजी केलेली मी. तर याचा आलं का?
धर आता मला अभ्यास करून दे आता एवढ्या वया.
खरं काय फ्रीजचा व्हिडिओ मी घेणार होते, पण म्हणलं बावडे आल्यावरती, बावडे आलेला आणि हे सगळं संगच घ्यावं म्हणून मी काय आधीच एकच मिनिट थांब राधिका, मी नाही ठेवते, असं ठेवते ह्याच्यात
तर पेन्सिल.
अगं बाय.
व्यवस्थित आणि नंतर बघत्या.
आणखी प्रश्न मी बरोबर सांगणार
अरे वा वा, तो काय काय बाबा?
सांगणार होय म्हणजे आता मी तुला प्रश्न
मला तुम्हाला खायला. काय आणलंय खायला?
हा.
अयो.
बावड्यान लय खायला घेऊन आला या. काय काय आणलं बावड्या?
नाही येत.
भाजी खा खराडा भाजी.
वली मिसळ आणली, वडापाव आणली तिथं.
तुझ्यासाठी नाही आणलं.
बोलली मिसळ.
बाजार.
ओली मिस.
हा?
वली बीर आणली का? वली बीर.
ओली मिसळ.
बेळ बेळ मटकीची बेळ आहे.
नाही, बोली मिसळ आहे.
वली भेळ सगळ्या. ए तायशा, अगं हे राहिलं की याला ना एक कॅरी बॅग आहे, कॅरी बॅग मध्ये याच्यातच
बेळ, वडापाव, चिवडा.
स्वाध्यायच्या वह्या त्या.
ठेवता येईल.
ठेव
आपण घेऊन आली.
झालं व्यवस्थित.
ठेव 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 तिथे.
तुम्ही बघितलं नाही होय?
गावात आणलेलं.
हा आया आल्या आमच्या घरात झोपल्या होत्या, पिक्चर बघत बसल्या होत्या.
ही अवतार कसं झालाय? ती कामाला जाते ही.
कांदा घेतलं उक्त काटायला.
कशी पिती बघितलं का हिच्या?
करू का अभ्यास?
हिच्याकडे बघितलं कशी पिती?
ही पीती आहे तुझं, हे घेऊन जा, हे घेऊन जा. हो हो, इथं ठेवलंय तुझं.
तर मांजरांचे लागले भांडणं.
काय?
आठ बघ मला पेन आणि चल.
आण आण मला प्यायला आण.
हा.
हम्म.
दिलं का आबाने?
तर मामाचं दोन शब्द ऐक भास्कर, तुला घेते व्हिडिओ.
दिलं आबाने? आबा होता का?
काय ना, किती मिनिटं झाल्यात?
झाले 9 मिनिटं.
चल चला मित्रांनो, आलोय आता उद्याच्याला सुट्टी राधूला, तर आलो उद्याच्याला व्हिडिओ बनवायचा आम्हाला बस.
आता अभ्यास कर. विचारतो की.
हा, Comedy video. Bye bye.
हा, comedy. Bye.
तर चला, कसं काय वाटलं सांगा. आज अचानक मामाची एंट्री.
काय ग?
हा, लोकी लोकी.
हा? ही तुझी केळी.
केळं आवडतात बघा मला असले काळे काळे.
काय ही असली केळी आवडतात काय माहिती. ओके.
लगा घरची खेळ, घरी गावरान केळ.
हा? कोथिंबीर भाजी.
ए कुत्री आहे, ए कुत्री आहे, काय पिती? दे की मला, दे की आईला, दे की आजीला, दे की.
सुकून गेली, सुकून गेली.
आजीला नाही देत.
हम्म?
आता चहाला टाकला
दूध आणलंय.
होय, लय अभ्यास आहे काय? लय अभ्यास आहे का?
हाय का, हाय का त्यात काय?
बघ ना, ही भाजी तर खराब झाली. ह्यानी शापू चुकीची भाजी आहे ना, मला आवडते बघा, त्याच्यामुळे मी आणलेली, पण ही खराब झाली आहे, नको वाटते आता ही भाजी. देते टाकून, जाऊ द्या. 10 रुपये मोकार वायाला गेलं.
एक दोन काढून द्या.
10 रुपयाची भेंडी आणली होती.
तुला येत नाही, तू शाळेत जातो ना? हा.
तर चला, प्रियंकाने मटकी पण घेऊन आलेली वाटते. चला, सगळं आता फ्रीज मध्ये ठेवलंय, सगळं व्यवस्थित राहीन. आता उन्हाळ्याचं लय गरजेचा होता फ्रीज, तर कसं का होईना आपल्या.
अरे कलांगडा पण चिरून ठेवलं होतं, पण ती जागाच नाही त्यात आणाय, बॅग झाली.
काय खरं नाही.
कलांगडा चिरून फ्रीज मध्ये अर्धच आहे.
होय, अरे खराब होईल की मग.
जावा जाऊ ना बरं आता.
ते पण आहे ते. भाजीपाला कालच भरला 800 रुपयाला, समजा गच भरलाय फ्रीज.
होय, कालच बुधवार, हे तर पण बुधवार झाला आणि त्याच्यामुळे सगळं हो बी आईला देते या.
आता देती वय लोक मोकळी मोकळी देती ठणी मला, मोकळी देती हो.
खायला दे की त्यातलं केव्हा ह्यांना वडापाव हे ते भेळ.
हा, सगळं सगळं खायचं की जरा.
हो मोकळी देती,
हा, झालं, थंड झालं बघ.
मोकळं देती.
पिलं पण आम्ही, माहितीये का? तर चला, असू दे आता. बावड्या आल्या आता खायला बघते किती आणलंय त्याच्यात आहे ना, सगळ्यांचं भागण असं मला वाटतंय.
ओली भेळ आणली, मिसळ.
भावड्याने इतकं आणलंय, ओली भेळ आणली आणि ते काय वडापाव आणले, तर शेवचिवडा आणलाय, अजून काय काय आणलंय या. तर बघू, थोडासा स्वयंपाक करतो आणि ह्या बाटल्या येते ना, आता पाण्याच्या ह्याच्यात भरून ठेवतो, म्हणजे थंड होतं संध्याकाळी प्यायला.
हे बघ कशी देती मला मोकळी बाटली.
तर चला, असू द्या. प्रियंका इथं उभा राहा, आपल्या दोघींचा एक फोटो काढू आणि फ्रीज आणला हे सगळ्यांना सांगू आपण. तर कसा वाटला?
भारी.
<laughs> भारी आहे ना? तर चला, असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करते.
होय, बरं बरं, मम्मी करते.
बाय.
मम्मी.